मित्रांनो, जाणून घेऊयात कोल्हापूरच्या राजगादीचा इतिहास. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कागलगावी घाटगे घराण्यात झाला. कोल्हापूर संस्थानचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर गादीला वारस नव्हता. महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी घाटगे घराण्यातील यशवंत जयसिंग घाटगे यांना सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी दत्तक घेतले आणि नामकरण झाले शाहू महाराज. शाहू महाराजांचा राज्याभिषेक इसवी सन अठराशे चौऱ्याण्णवला पार पडला. महाराजांचे शिक्षण राजकोट आणि धारवाड येथे पार पडले. महाराजांच्या उच्च शिक्षणासाठी राजवाड्यातच व्यवस्था करण्यात आली. त्याची जबाबदारी देण्यात आली ब्रिटिश अधिकारी स्टुअर्ट मिटफर्ड फ्रेजर यांच्याकडे. इंग्लिश शिक्षणाचा शाहू महाराजांच्या जीवनावर कायम प्रभाव होता. त्यामुळेच त्यांच्या कार्यात आधुनिकतेचा आणि दूरदृष्टीचा प्रभाव आढळतो. राज्याभिषेकापासून चालू असलेल्या राज्यकारभारात आणि सामाजिक कार्यात त्यांनी अनेक धाडसी निर्णय घेतले आणि ते अंमलात देखील आणले. छत्रपती शाहू महाराजांनी सर्व बहुजन समाजातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी मोफत व्यवस्था केली. त्यासाठी प्राथमिक शाळा, हायस्कूल, कॉलेज, वसतिगृह यांची मोठ्या प्रमाणावर निर्मिती केली. मुलांना शाळेत न पाठवणाऱ्या पालकांना शाहू महाराजांनी त्यावेळी एक रुपया दंड लावला होता. स्वतः उत्तम कुस्तीपटू असल्यामुळे कुस्ती या खेळाला राज्यश्री मिळवून दिला तो शाहू महाराजांनीच. शाहू महाराजांनी अठराशे पंच्याण्णव साली मोतीबाग तालमीची स्थापना केली. एवढंच करून शाहू महाराज थांबले नाहीत, तर खासबाग सारख्या भव्य कुस्ती मैदानाची एकोणीसशे बारा साली निर्मिती केली. शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतीचे सिंचन, पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था, वीज निर्मितीसाठी राधानगरी धरण बांधण्याचा संकल्प केला. इसवी सन एकोणीसशे नऊ साली त्या धरणाच्या कामास सुरुवात झाली. एकोणीसशे अठरा पर्यंत धरणाचे काम चाळीस फुटापर्यंत पूर्ण झाले. एकोणीसशे सत्तावन्नला हा प्रकल्प पूर्ण झाला अशी नोंद इतिहासात मिळते. सामाजिक बांधिलकीचे भान आणि दूरदृष्टी यामुळे कोल्हापुरात रेल्वे आणण्यासाठी शाहू महाराजांचा महत्त्वाचा वाटा आहे. छत्रपती शाहू महाराज यांचा विवाह अठराशे एक्क्याण्णव साली बडोद्याचे मराठा सरदार कृष्णराव खानविलकर यांची कन्या लक्ष्मीबाई यांच्याशी झाला. छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर शहराचा विकास करताना भटक्या जनावरांसाठी पांजरपोळ, घोड्यांच्या देखभालीसाठी सोनतळी येथे मोठी पागा, तसेच कोल्हापूरमध्ये अनेक बागा निर्माण केल्या. गुळाची मोठी बाजारपेठ निर्माण केली. महाराजांनी एकोणीसशे सतरा साली विधवा पुनर्विवाह कायदा संमत केला. एकोणीसशे एकोणीस साली आंतरजातीय विवाह कायद्यास मंजुरी दिली. जात पात उच नीच याचा अविरोध करून सर्व धर्म समभाव ही भावना कायम जनसामान्यांच्या मनात जागृत ठेवली. कानपूरमध्ये भरलेल्या तेराव्या क्षत्रिय कुर्मी अधिवेशनात महाराजांना राजश्री हा बहुमान मिळाला. कलेला महत्त्व देताना केशवराव भोसले नाट्यगृहाची निर्मिती केली. गायन समाज देवल क्लबची स्थापना केली.
सत्तावीस मार्च अठराशे पंच्याण्णवला फर्ग्युसन विद्यालयाच्या नव्या इमारतीचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले. आपल्या अठ्ठेचाळीस वर्षाच्या अल्प आयुष्यात बहुजन समाजासाठी एवढे मोठे महान कार्य केल्यामुळेच छत्रपती राजर्षी रयतेचा राजा या उपाध्या त्यांना सार्थ ठरतात. दिनांक सहा मे एकोणीसशे बावीसमध्ये मुंबई येथे राजर्षी शाहू महाराजांचे महानिर्वाण झाले. मित्रांनो, हा होता कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांच्या राजगादीचा इतिहास. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी वाईब या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय.